जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत मी प्रसाद गुंजालची आई बोलते तर कालचा जो आपल्या मध्ये अनार्थ घडलाय ना तो घडणे मला माझ्या बुद्धीला ते माझा जरी मुलगा असला ते मला मान्यच नाही ही गोष्ट घडलायलाच नको पाहिजे होती पण हे घडण्यामागे एक हेतू आहे याचा हेतूचा विचार घेवा मला आई म्हणून मला तो विचारणंच भागे हे कशामुळं झालं ब असं एक प्रसादनी असं एक अनार्थ हो कशामुळं घडला तर माझा मुलगा शेअर मार्केटचं करत असताना आम्हाला खताळ यांच्याशी चांगले नातेसंबंध होते शेअर मार्केटचं करतोय माझा मुलगा तर त्यांचं ते देवाणघेवाण वगैरे सगळं व्यवस्थित चालू होतं तर नंतर मग थोडेसं त्यांचं काहीतरी खटके उडाले आणि त्यांचे चेपद्वारे सगळे म्हणजे कारभार व्यवस्थित चालले होते तर मग कोरे देणं त्याच्या सह्या घेणं हे सगळे त्यांनी करून घेतलं त्याच्याकडून जोपर्यंत त्याचे सगळे त्याच्याकडून भेटत होतं तोपर्यंत तो प्रसाद हा खूप मुलगा चांगला आहे आणि हे मग याला त्यांनी हे राजकीय लोकांनी हे राजकीय स्वरूप दिलं नाही पाहिजे ह्या गोष्टीला खाजगी विषय हे राजकारण अजिबात आलंच नाही पाहिजे राजकारण जर आलं तर माझ्या मुलगा मुलाला न्याय भेटणार नाही तर मला एक सांगायचं आहे का हे इतकं अनार्थ घडलाय की ह्या मुलगा माझा एकदम म्हणजे डिप्रेशन जाण्याच्या वेळेत आलाय आत्महत्या करू राहिला मी त्याला त्याच्यातून सावरते तर मी त्याला जमीन दिली एक कर नावा करून त्यांनी ती जमीन विकून त्यांचं पूर्ण केले आणि पूर्ण करून हे खताळ अमोल खताळ यांचे दोघांचे इतके संबंध चांगले ते डायरेक्ट छोटा भाऊ म्हणून मानायचे प्रसादला आणि ते एवढं म्हणजे एवढं बी त्याच्या घडून सुद्धा तो यहुड़ा यहुड़ा प्रसाद म्हणजे सगळं त्यांना खताशी हे आधी त्यांनी हे करून बघितलं की का आपण हे सोल्युशन काढू याच्यातून पण ते अमोल खता डायरेक्ट बोलले का गल्लीतले भांडणं हे गल्लीतच भेटले भेटले पाहिजे ना आता माझ्यापर्यंत आणू नको आणि हे कधी झालं हे त्यांचे रिलेक्शन कधी होते आपले अमोल खा ज्या पदावर आता त्यांची सत्ता आहे ना तर ते आधीच त्यांचे हे होतं सत्ता नसतानीच रिलेक्शले त्यांचे तर आता हे अमोल भाऊ आले आणि मग त्यांनी आधीच हे मुलाची काय हे त्यांनी ते नीट सरळ करून द्यायला पाहिजे ना त्यांनी अजिबात सरळ नाही केलं आणि मग हे त्यांनी हे अनार्थ घडलाच नव्हता पाहिजे पण हे घडून गेला ना मग हे त्याला शेवटचं टोकूच लावं लागलं तर मग आता याला न्याय भेटाय भेटलाच पाहिजे ही माझी विनंती आणि हे मला सिद्ध करायला माझ्याकडे पूर्ण येईल तर पुरावे हे पुरावे दाखवणारे मी सगळे सिद्ध करूनच दाखवणारे यांना आणि याला राजकीय स्वरूप अजिबात दिलं नाही पाहिजे मला न्यायच माझ्या मुलाला न्यायच भेटला पाहिजे मला या मुलाला मला बाहेरच काढायचं याच्यातून न्याय मला भेटलाच पाहिजे तर हे अमोल खताळांच्या कार्यालयाला प्रसाद असे दहा चक्रा मारल्या पण हे अमोलनी खताळ यांनी हे सोल्युशनच काढलं नाही याच्यावर आणि हे बाकीचे आपले रा राजकीय नेते विखे भाऊ राधाकृष्ण विखे थोरात साहेब सगळ्या कार्यालयाला तो भेट देऊन आला परंतु कोणी त्याला साथच दिली नाही तर मग ह्या गोष्टीला हे सगळे दोषी हे लोक जे साथ देऊ नये राहिले हे आपले जानकर लोक तर मग मला याचं दोषी ठरवायचे हे लोकांना आणि तर मग याला न्याय मिळण्यासाठी मा माझ्याकडे सगळे कागदपत्रे पत्र आहे तर मग याला न्याय भेटलाच पाहिजे माझ्या मुलाला न्याय भेटण्याची फार अत्यंत गरज आहे मला तुम्हाला हात जोडून विनंती करते माझ्या मुलाला न्याय भेटलाच पाहिजे आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला ला सबस्क्राईब करा आणि दहा अपडेट तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत